जलजीवन मिशन अंतर्गत ठेकेदारांच्या विविध समस्या व मागण्यांबाबत रायगडचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन सादर. महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या अंतर्गत येणाऱ्या जलजीवन मिशन योजनेचे ठेकेदार संघटनेचे रायगड जिल्हाध्यक्ष विरेंद्र जाधव यांनी जलजीवन मिशन अंतर्गत काम करणाऱ्या सर्व ठेकेदारांच्या विविध समस्या व मागण्यांसंदर्भात रायगड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना लेखी निवेदन सादर केले आहे. तसेच मुख्य लेखाधिकारी रायगड व कार्यकारी अभियंता रायगड यांना प्रत रवाना केली आहे. येत्या 2 दिवसात कर्जत विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांची भेट घेणार असून सर्व ठेकेदारांना जलजीवन मिशन अंतर्गत योजनेचे काम करताना येणाऱ्या विविध समस्या व मागण्यांसंदर्भात सविस्तर चर्चा करणार असल्याचे ठेकेदार संघटनेचे रायगड जिल्हा अध्यक्ष वीरेंद्र जाधव यांनी संवाद साधताना सांगितले.
नमस्कार, मी वीरेंद्र अण्णा जाधव, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ याचा रायगड जिल्ह्याचा प्रतिनिधी म्हणून मी काही आमच्या जलजीवन मिशन अंतर्गत काही आमच्या अडीअडचणी किंवा समस्या आहेत याबद्दल मी जरा शासनाकडे काही मागण्या आहेत त्या आमच्या मार्गी लावाव्यात यासाठी मी विनंती करत आहे. जीवन मिशन अंतर्गत येणाऱ्या आमच्या ठेकेदार लोकांच्या बऱ्याचशा अडीअडचणी आहेत किंवा समस्या आहेत याबाबत आम्ही आदरणीय रायगड जिल्हा परिषद सीओ साहेब आदरणीय डॉक्टर भरत बास्टेवाड यांना सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे. तसेच त्यांच्यासोबत आदरणीय कार्यकारी अभियंता श्री वेंगुर्लेकर साहेब यांना सुद्धा पत्रव्यवहार केला आहे व माननीय मुख्य लेखा अधिकारी साहेब रायगड जिल्हा परिषद रायगड यांच्यासोबत सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे. तसेच आमचे स्थानिक लोकप्रतिनिधी आमदार साहेब माननीय महेंद्रदादा थोरवे यांच्याकडे सुद्धा आम्ही येत्या 2 दिवसामध्ये निवेदन सादर करणार आहोत. तरी कृपया आमच्या मागण्यांचा विचार व्हावा. सर्वप्रथम मी सांगेल की शासन हे टीव्हीवरती जाहिरात देताना प्रत्येकाच्या घरोघरी नळ हे कनेक्शन हे फुकटमध्ये पोहोचवतं असं शासन जाहिरात करते. आम्ही प्रत्येक गावोगावी काम करत असताना आम्हाला त्या जाहिरातीमुळे खूप साऱ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. ॲक्च्युली शासनाचा निर्णय असा आहे की प्रत्येक गावोगावी 10% लोकांचा सहभाग असावा असा शासनाचा GR आहे. परंतु त्या एका जाहिरातीमुळे थोडंसं लोकांच्या मध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं आहे. लोकवर्गणी कोणीही देत नाहीत आजपर्यंत आणि ती लोकवर्गणी ठेकेदाराच्या बिलामधूनच कट केली जाते आतापर्यंत. बरं, आपला कर्जत तालुका दुर्गम भाग असल्यामुळे कर्जत तालुक्यामध्ये 5% लोकवर्गणीचा निकष आहे, परंतु आपल्या रायगड जिल्हा परिषदेमध्ये आजपर्यंत तिथे सरसकट 10% लोकवर्गणी म्हणून ठेकेदाराच्या बिलामधून रक्कम कट केली जाते. काही जी कामे मंजूर झाले त्यांना 12% GST पकडला गेला आहे. परंतु 12% GST जेव्हा आम्ही GST पोर्टलला भरायला जातो तेव्हा ॲक्सेप्ट होत नाही GST पोर्टलला. तिथे आमच्याकडनं 18% GST मागितली जाते. शासन आम्हाला 12% देते आणि आमच्याकडनं वसूल करताना 18% GST वसूल करते. आता त्याच्यामध्ये सुधारणा केली आहे, पण त्याला एक टाईम पिरियडमधलंच फक्त ठेकेदारांना 18% केलं जाईल असं सुधारणा केली आहे, तर त्याच्यात सुद्धा सुधारणा करावी की पुढे 18% GST सरसकट सगळ्या बिलांना देण्यात यावा. कामाची देयक देण्यास खूप सारा विलंब होतो आहे. याच्यामध्ये काय होतं आहे, बिलांची प्रोसेस खूप लांबवलेली गेली आहे. म्हणजे खूप सारे पेपर जमा करण्यासाठी किंवा काय इतर गोष्टींसाठी खूप सारी प्रत्येक वेळेस ठेकेदारांची अडवणूक केलेली जाते आणि म्हणजे त्याच्यामध्ये खूप सारा विलंब लागतोय आणि त्यातल्या परत बिल फायनल देताना बिलामध्ये गव्हर्नमेंट टॅक्सेस आणि ह्या ज्या आम्ही ज्या आमच्या ज्या आहे 10% लोकवर्गणीचा विषय, इतर परत पुन्हा 5% डिपॉझिट म्हणून कापले जातात. म्हणजे ही सगळी कटिंग बघता ठेकेदाराच्या हातामध्ये सध्या काहीच राहत नाहीये. तर याला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. शासन आमच्याकडनं GST किंवा इन्शुरन्स किंवा इतर गोष्टी ज्या कट करतात त्याबद्दल आमचं काही दुमत नाही आहे. परंतु जे 10% लोकवर्गणीच्या बदल्यात कटिंग केली जाते आणि 5% आमच्याकडनं ॲडिशनल डिपॉझिटसुद्धा कट केले जाते, तर हे कुठेतरी अन्यायकारक होतं आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. मागणी आहे की जादा दराच्या निविदांबाबत माझ्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्यामध्ये जवळजवळ संपूर्ण जिल्ह्यांमध्ये जादा दराच्या निविदा मंजूर होऊन सगळ्यांना जादा दराच्या हिशोबाने जिल्हा परिषद मार्फत बिलं देण्यात येत आहेत. परंतु रायगडमध्ये अजूनही बऱ्याचशा अशा योजना आहेत का योजना पूर्ण व्हायला आल्या तरी पण अजूनपर्यंत जादा दराच्या निविदांबाबत निर्णय झालेला नाहीये. तरी त्याचाही सुद्धा लवकरात लवकर निर्णय लागावा अशी मी अपेक्षा करतो. त्या ठिकाणी योजना पूर्ण होऊन बराच कालावधी उलटला आहे तरी फायनल देयक मंजूर होत नाही. याच्यामध्ये ग्रामपंचायतच्या बऱ्याचशा कागदपत्रांची आवश्यकता असते. तर बऱ्याच ठिकाणी आम्हाला असा अनुभव आला आहे की सरपंच आणि ग्रामसेवक हे आमचे कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी मोठ्या प्रमाणात अडवणूक करतात. तर याच्यावर सुद्धा निश्चित धोरण शासनाने लवकरात लवकर करावे. अतिशय महत्त्वाचा मुद्दा जो मी शासनाच्या निदर्शनास आणू शकतो. ठेकेदार ही प्रत्येकाचा लायसन नसल्यामुळे अशी शासनाची बरीचशी कामं आहेत की जी सब ठेकेदारांमार्फत केली जातात. तर बरेचदा ठेकेदार, मूळ ठेकेदार हा कामांकडे फक्त बघायला पण येत नाही, परंतु ही सगळी सगळी कामं ही सब ठेकेदार करत असतो. परंतु बरेचदा असं निदर्शनास आलं आहे की कामाचं बिल आलं की सब ठेकेदार आणि सब ठेकेदार यांच्यामध्ये वाद निर्माण होतात. काम करणारा सब ठेकेदार त्याला बिल देताना किंवा यांना खूप आर्थिक अडचणींना सामोरं जातात. तर याच्याबद्दल सुद्धा एक चांगलं धोरण सरकारने तयार करावं आणि याच्यामध्ये ताळमेळ बसावा, तर याचे जेणेकरून कामं ती लवकर लवकर मार्गी लागतील. जर आमच्या ह्या मागण्यांचा जर सरकारने विचार नाही केला तर आम्हाला ही कामं येत्या एक महिनाभरात स्थगित करावी लागतील असं मी जाहीरपणे सांगतो.